यश कधीच एकटं येत नाही. ते कायम आपल्यासोबत अपेक्षांचं ओझं, जबाबदारीची जाणीव आणि टीकाकारांची फौज घेऊन येत असतं. आजच्या जमान्यात तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. आयुष्यात स्वतःला एवढं व्यस्त ठेवा की पश्चाताप, दुःख, घृणा, भीती, दुश्मनी या सगळ्यासाठी वेळच उरायला नको. लक्षात ठेवा, जो माणूस रिकामा असतो तोच सगळ्यात जास्त दुःखी असतो. ज्या दिवशी तुम्ही हे समजून घेता की समोरची व्यक्ती चुकीची नाही, फक्त तिची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, त्या दिवशी आयुष्यातली बरीचशी दुःख कमी झालेली असतात. आज जे तुमच्या ध्येयांवर संशय घेत आहेत तेच उद्या तुम्हाला विचारणार आहेत, तुम्ही हे कसं केलं? फक्त एकदा यशस्वी व्हा, मग बघा तुमचा कॉलही न उचलणारे दररोज तुम्हाला कॉल करतील. कधी कोणाचा काळ असतो तर कधी कोणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळी हिरवळ असते. जर जीवनामध्ये कोणी एकटा असेल तर याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती कोणालाही आवडत नाही, तर याचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीने दुनिया काय लायकीची आहे ते ओळखलेले असते. ज्यांच्यावर जबाबदारीचे ओझे असते त्यांना रुसण्याचा, खचण्याचा अधिकारच नसतो. प्रगती करणारा माणूस दुसऱ्यांच्या वाटेत अडथळा निर्माण करत नाही आणि अडथळा निर्माण करणारा माणूस हा कधीच प्रगती करत नाही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसं हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरी म्हणजे टीका. एका गोष्टीवर नेहमी भरोसा ठेवा, देव जोपर्यंत दुसरा दरवाजा उघडत नाही तोपर्यंत पहिला दरवाजा बंद करत नाही.